हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक हेतूने बनवत आहे. याला कोणीही सल्ला किंवा शिफारस समजू नये. ट्रेडिंग हे स्वतः अभ्यास करून स्वतःच्या जबाबदारीनेच करणे ही नम्र विनंती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपण बघणार आहे निफ्टी आणि बँक निफ्टीचे डेली analises. analises म्हणलं तर खूप काय हार्ड आपल्याला विषय बघायचा नाही आहे. फक्त आपण काय करणार आहे, याचे सपोर्ट किंवा रेजिस्टन्सचे जे मेन महत्त्वाचे लेवल असतात, जसं की सपोर्ट अँड रेजिस्टन्स किंवा तुम्ही त्यात सायकोलॉजिकल नंबर <clears throat> किंवा ट्रेंडनुसार जे झोन वगैरे बनतात, तर तशा प्रकारचे आपण काय करणार, फक्त लेवल्स बघणार आणि त्याच्यावरती अभ्यास करणार. ह्याच्यावरून तुम्हाला समजणार की मार्केट कुठल्या दिशेला जाऊ शकतं आणि कुठपर्यंत जाऊ शकतं. एक प्रकारे आपण एक अंदाजे काढणार. तर हे सुरुवात करूया आणि अधूनमधून जसं आपण स्ट्रॅटेजी जे काय असतील ते पण शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं थोडक्यात आपण एकदम शॉर्टकटमध्येच बघणार, खूप डीपमध्ये analises करणार नाही आहे. जे मेन महत्त्वाचे मुद्दे असणार आपल्याला तेच बघायचं आहे. तर मी इथं काय करून घेतोय, लाईन ड्रॉ करतोय अगोदर, जसे की आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून हे कामाला येतील आणि एक प्रकारे लेवल्स पण आपण याला म्हणू शकतो, बरोबर का. आणि हे लाईन्स मी जे ड्रॉ करतोय ते कशासाठी करतोय त्याचे पण तुम्हाला कारण पण सांगणार आहे, बरोबर. तर आता इथं मी काय केलेलं आहे आजचं हे तुम्ही इथं बघू शकता या ठिकाणी तेरा तारखेचं मार्केट आहे.
बघा हे दोन.
तर इथं तुम्ही बघू शकता तेरा तारखेचं मार्केट आणि इथं इथपर्यंत संपलेलं आहे. तर इथं आपण आज बघणार आहे, आता बघणार आहे सोळा तारखेला काय होणार, म्हणजे सोळा तारखेला मार्केट कसं असू शकतंय, एक प्रकारे आपण अंदाजेच काढणार आहे लेवल्स. जर आता आपण समजूया या ठिकाणी हे मार्क कशामुळे केले आपण, मी ते तुम्हाला थोडक्यात सांगतोय. इथं मार्क करायचं कारण की मार्केट इथून ओपनिंग झालेलं आहे आणि इथं जे आहे या ठिकाणी हे दुसरं रेजिस्टन्स फेस केलेलं आहे त्याला, आणि त्यानंतर ना मार्केट इथं सपोर्ट घेतला, त्यानंतर ना इथं एक सपोर्ट, पुन्हा इथं एक सपोर्ट, म्हणजे काय ओव्हरऑल बघितलं तर इथे एक रेंज बनवलेलं आहे. त्यानंतरच रेंजला ब्रेक करून खाली गेले आणि खाली मार्केट इथपर्यंत आलेलं आहे. तर आता बघूया आपण सोळा तारखेला काय होऊ शकतंय. जर आपण आता असं समजलं या ठिकाणी की सोळा तारखेला मार्केट जर समजा पुन्हा एक गॅप डाऊनच ओपन झाला, बरोबर का, गॅप डाऊन ओपन झाला आणि तिथून थोडंसं वर गेलं आणि वरती जाऊन पुन्हा एक रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स जर बनवलं या ठिकाणी, तर त्यानंतर ना पुन्हा खाली गेलं तर या लेवलच्या खाली आपण पुट बाय करू शकतोय, बरोबर. आणि पुट बाय केल्यानंतर ना हा जो लेवल आहे पंचवीस हजार चारशे चव्वेचाळीस, त्याच्या खालचा लेवल येईल या ठिकाणी पंचवीस हजार चारशेचा लेवल येईल, बरोबर का. पंचवीस हजार चारशे चव्वेचाळीस पासून पंचवीस हजार चारशे, बरोबर. आपण एक प्रकारे काय केलं तर अंदाजे लेवल्स काढले, म्हणजे जवळपास एक चव्वेचाळीस पॉईंटचा मुवमेंट, बरोबर, चव्वेचाळीस पॉईंटचा मुवमेंट. आणि या ठिकाणी जर समजूया आपण असं पण झालं की मार्केट इथल्या खालच्या ऐवजी इथं वरती कुठं ओपन झालं वरती, तर ते मार्केट इथपर्यंत येऊ शकतं. इथपर्यंत येण्याचं कारण म्हणजे काय, एक तर आता हे कसं आहे, इथं समोर जर बघितलं पंचवीस पाचशे सोळा म्हणजे आता जवळपास काय पंचवीस पाचशेचा एक सायकोलॉजिकल नंबर आहे ते पण आहे. आणि इथं जास्त वेळ मार्केट सस्टेन केलं इथं आणि इथं, आणि हे पूर्ण एक प्रकारे काय बनवलं, एक झोन बनवलंय, बरोबर. हे झोन बनवल्यामुळं मार्केट इथपर्यंत येऊ शकतं आणि इथून पुन्हा खाली जाऊ शकतं. इथून जर खाली निघत असेल तर पहिला टार्गेट तुमचं इथपर्यंत आणि दुसरा टार्गेट इथपर्यंत, म्हणजे पहिला टार्गेट पंचवीस चारशे चव्वेचाळीस, जे की या ठिकाणी जर मार्केट इथून जर बघितलं, इथून खाली निघायला लागलं तर इथपर्यंत हे जर जिथं मार्केट लो लावलेलं आहे आजच्या दिवसाचं ते म्हणजे पंचवीस हजार चारशे चव्वेचाळीस आणि त्यानंतर दुसरं टार्गेट पंचवीस हजार चारशेचा दुसरा टार्गेट असणार आहे, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं मार्केट याच्यावरती जर गेलं तर इथपर्यंत लेवल जाऊ शकतं. आता हे लेवल कुठलं आहे, पंचवीस हजार सहाशेचा आहे. पंचवीस हजार पाचशे नंतर सहाशे, त्याच्यामध्येच आपण एक डिफरन्स ठेवू शकतो अजून एक, ते म्हणजे पंचवीस हजार पाचशे पन्नासचा लेवल, बरोबर का, पंचवीस हजार पाचशे पन्नासचा लेवल तर इथपर्यंत पण ठेवू शकतो आपण. आणखी बघा बऱ्याच वेळा मार्केट पंचवीस हजार पाचशे पन्नासला जे की एक नंबर आहे पूर्ण राऊंड फिगर नंबर सारखंच पन्नास पॉईंटचा, इथं आणि इथं बघू शकतो जास्त वेळ सस्टेन केलंय, इथं सस्टेन केलंय. म्हणजे काय आहे, हे जे लेवल आहे हे पण एकदम स्ट्रॉंग रेजिस्टन्स किंवा सपोर्टचं काम करू शकतंय. जर मार्केट याच्या खाली असेल आणि वर जात असेल तर रेजिस्टन्सचं काम करू शकतंय आणि मार्केट वर असेल तर खाली येत असेल तर हे सपोर्टचं काम करू शकतंय, बरोबर. एक्झॅक्ट अशाच प्रकारे आपल्याला हे निफ्टीमध्ये बघायचं आहे. हे झाले शॉर्टकटमध्ये एक दोन तीन पॉईंट्स मी तुम्हाला सांगितलेलं आहे निफ्टीचं. आता आपण बघणार बँक निफ्टीमध्ये. तर इथं आपण बघितलंय बँक निफ्टीचं चार्ट मी ओपन केलेलं आहे. हा पण टाइम फ्रेम पाच मिनिट आणि तो पण निफ्टीचा पण पाच मिनिटाचाच ठेवलेला आहे. त्यामध्ये काय करतोय मी डायरेक्ट याच्यामध्ये पण लाईन ड्रॉ करतोय आणि लाईन ड्रॉ ड्रॉ केल्यानंतर ना ह्याचे कारण पण आपण बघणार आहे की इथंच का बरं आपण लाईन ड्रॉ केलेला आहे, बरोबर का. तर हे अशा प्रकारे हे मी चार लाईन्स इथं ड्रॉ केलेलं आहे. मार्केटची क्लोजिंग इथपर्यंत आहे, म्हणजे क्लोजिंग म्हणजे लो इथपर्यंत लावलेलं आहे, जे की साठ हजार एक्क्याऐंशीचा लो आहे मार्केटचा, बरोबर. थोडंफार इकडं तिकडं एक मिनिमम मिनी पॉईंट म्हणजे किंचित म्हणलं तर आपण चालू शकतोय, तर इकडं तिकडं. आता इथं जर आपण बघितलं या ठिकाणी, आता आपण सुरुवातीला डाऊन साईडचे मुवमेंट बघूया, इथं कुठपर्यंत जाऊ शकतं. जर आपण मार्केट जर इथं याच्या खाली ओपन झाला, बरोबर, आणि ह्या लेवलला सस्टेन केलं जास्त वेळ आणि इथून जर खाली जात असेल, सस्टेन करून खाली जात असेल तर साठ हजार पंच्याहत्तर जे लेवल आहे, बरोबर, तिथून तुमचं पहिलं टार्गेट असू शकतं साठ हजार पंच्याहत्तर पासून ते साठ हजार, बरोबर का. एकूण म्हणजे जवळपास काही अंदाजे साठ हजार तीन पडलेलं आहे. साठ हजार पंच्याहत्तर पासून साठ हजार म्हणजे जवळपास एक ठिकाणी आपण इथं बघितलं तर साठ हजार पंच्याहत्तर पासून ते साठ हजार म्हणजे पंच्याहत्तर पॉईंटचा या ठिकाणी मुवमेंट आहे. आणि जर त्याच्या पण खाली गेलं मार्केट तर थोडंसं आपल्याला बॅक टेस्ट करायचं, म्हणजे पाठीमागचं पण एक दशा दिशा बघायचं आहे. जसं की आता आपण इथं पण ड्रॉ बघू शकतो, इथं ह्या शेवटच्या खालच्या लाईनच्या खाली आता कुठं मार्केट जास्त वेळ सस्टेन केलेलं आहे, तर या ठिकाणी बघितलं मार्केट इथं या लेवलला जास्त सस्टेन केलं आहे. तसंच जर पुढे गेलं इथं पण सस्टेन केलं आहे, तसंच पुढे गेलं इथंपर्यंत सस्टेन केलं आहे आणि ह्या लेवलला एकदम चांगल्या प्रकारे अशा प्रकारचं झोन बनवलेलं आहे. म्हणून आपण काय करणार, याच्यावरतीच एक लाईन ड्रॉ करणार या लेवलला. तर त्याच्याच खाली आपण लाईन ड्रॉ केलेला आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी जवळपास एकोणसाठ हजार नऊशे अठ्ठेचाळीस म्हणजे साठ हजार पासून नऊशे अठ्ठेचाळीस एकोणसाठ नऊशे अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास इथे एक पन्नास पॉईंटचा मुवमेंट आहे, बरोबर का. पन्नास पॉईंटचा मुवमेंट एक तर साठ हजार पंच्याहत्तर पासून खाली गेला तर साठ हजार, त्यानंतर एकोणसाठ हजार नऊशे अठ्ठेचाळीस म्हणजे पन्नास असं धरून चालू शकतो. तर तिथपर्यंत आपण लेवल्स घेऊ शकतो डाऊन साईडला. आता इथं मी इथं काय बरं केलेलं आहे तर इथं पुढे जाऊन बघू शकतो. हा बघा चालू मार्केटमध्ये हे दोन ट्रेड तुम्हाला इथं मिळू शकतंय. जसं की मी आत्ताच सांगितलेलं आहे या ठिकाणी साठ हजारच्या खाली जर मार्केट ओपन झालं, इथून सस्टेन केलं आणि खाली जात असेल तर साठ हजार पंच्याहत्तर पासून साठ हजार, बरोबर. त्यानंतर ना त्याला पण जर ब्रेक केलं तर मागच्या मार्केटच्या आपण डेटानुसार आपण जर बघितलं साठ हजार नऊशे अठ्ठेचाळीस अशा प्रकारे आपण डाऊन साईडमध्ये ट्रेड प्लॅन करू शकतोय. आणि जर इथं आपण अजून एक लाईन जर ड्रॉ केलं एकोणसाठ हजार नऊशे, आता आपण फक्त इथं पॉईंट ठेवणार आणि असंच सेम मार्केटला पाठीमागच्या साईडला बघणार. तर ह्या शेवटच्या लाईनला पण कुठं आहे का मार्केटचा सपोर्ट, तर निश्चितच या ठिकाणी सपोर्ट आहे, दोन ठिकाणी सपोर्ट आहे. जे आपण लाईन ड्रॉ केलंय एकोणसाठ हजार नऊशेचा, त्याचा सपोर्ट म्हणलं तर काय या ठिकाणी आहे, मार्केट सस्टेन केलंय, इथं पण मार्केट सस्टेन केलेलं आहे. त्यानंतर बघितलं इथं पण मार्केट एक प्रकारे सपोर्ट घेतलेला आहे, बरोबर. इथून वरती गेलंय, इथून येऊन पुन्हा इथं वरती गेलंय, इथून येऊन वरती गेलंय, इथून येऊन पुन्हा वरती गेलंय आणि इथून पण क्रॉस करून वरती गेलेला आहे. तर अशा प्रकारे डाऊन साईडमध्ये आपण ट्रेड प्लॅन करू शकतोय. तर आता आपण बघूया कॉल साईडमध्ये. कॉल साईडमध्ये इथं जे आपण बघितलंय जे मार्केटचा लो आपण एक अंदाजे काढलेला आहे, या ठिकाणी मार्केटचा लो आहे आणि तो लो म्हणजे साठ हजार पंच्याहत्तरचा. जर मार्केट इथं ओपन झाला, बरोबर का, फ्लॅट ओपनिंग झाला आणि इथं वरती जर गेलं तर हा लेवल आहे साठ हजार दोनशे पन्नास, चोपन्न आहे, आपण पन्नास धरून चालूया. इथं जर मार्केट सस्टेन केलं आणि मार्केटला जर खाली जायचंच असेल, बरोबर का, इथं ओपन झालं आणि इथून ते इथपर्यंत गेलं आणि इथं वरती सस्टेन केलं जास्त वेळ मार्केटला खाली जायचं असेल, डाऊन साईडचा ट्रेड चालू आहे सध्याला, मग खाली जात असेल तर आपण इथं ट्रेड प्लॅन करू शकतोय. एक तर अगोदरच्या प्रिव्हियस कॅन्डलच्या या लेवलपर्यंत या लेवलपर्यंत आपलं पहिलं टार्गेट असणार, कारण की ते कॅन्डलला एक प्रकारे सपोर्ट घेतला तर इथं पुन्हा असं वर जाऊ नाही शकतंय, बरोबर का. तर हे पहिलं टार्गेट आपलं हेच असणार, जे की इथं साठ हजार एकशे एकोणसत्तर, एक पॉईंट दोन पॉईंट पाच दहा पॉईंट इकडे तिकडे होऊ शकतंय, एक अंदाजे आपण हे काढतोय. तर हे आपलं पहिला पॉईंट असणार आहे. आणि दुसरा, ह्याला जरी ब्रेक केलं तर जे कालचं अगोदरचं जे लो आहे मार्केटचा, तर तो लो म्हणजे या ठिकाणी बघू शकता आपण साठ हजार पंच्याहत्तर, तर हे दुसरं टार्गेट असणार आहे, बरोबर का. जर आता याच्यामध्ये समजून चालूया, कुठेही ओपन इथं वरती ओपन झालं, इथून वरती जर गेला, जसं की पाठीमागचा जर डेटा आपण बघितलं, मार्केट इथं काय केलेलं आहे, बऱ्याच वेळ या ठिकाणी सस्टेन केलेला आहे, एक झोन बनवलेला आहे, बरोबर. या झोनला जर इथून झोनला जर ब्रेक करून वरती गेला मार्केट आणि इथं या लेवलला सस्टेन केला आणि याच्या वरती जर गेला तर वरी टार्गेट कुठपर्यंत जाऊ शकतंय, तर पाठीमागच्या ह्या लेवलपर्यंत टार्गेट जाऊ शकतं. आता इथंच जाण्याचं कारण काय तुम्हाला सांगतो मी. आता इथं पहिला पॉईंट सांगतो तुम्हाला मी, इथपर्यंत जाण्याचं कारण म्हणजे ह्याच्या लेवलला जर झोनला ब्रेक करून इथून जर वर गेला, बरोबर. आता मार्केट इथून आला, ह्याला ब्रेक केलं तर पहिला पॉईंट इथपर्यंतच का जाऊ शकतंय, साठ हजार तीनशे सोळा, म्हणजे तीनशे धरून चाला, कारण की मार्केट इथं जास्त वेळ रेजिस्टन्स फेस केलेला आहे, इथं जास्त म्हणजे कॅन्डल्स इथं जास्त येऊन आपटलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण बघितलं इथे एक झोन तयार झालाय आणि या झोनला ज्या वेळेस मार्केट ब्रेक करेल, बरोबर, झोनला या झोनला ज्यावेळेस मार्केट वरती ब्रेक करेल त्यावेळेस हा लेवल गाठू शकतोय मार्केट, बरोबर. आणि हा लेवल कुठला आहे तर इथं आपण बघू शकतोय, हा लेवल इथपर्यंत जर बघितलं आपण साठ हजार तीनशे सत्तरच्या आसपास किंवा साठ हजार आपण चारशे पण धरून चालू शकतो. साठ हजार चारशे का बरं धरू शकतोय आपण ते पण सांगतोय कारण तुम्हाला, कारण की मार्केटचा जर समजा हे जे झोन आहे, हा जो झोन आहे या झोनला जर ब्रेक करून मार्केट वरती गेलं तर हे साठ हजार चारशेला का जाऊ शकतं, कारण की मार्केट अगोदर इथे रेजिस्टन्स इथे आणि इथं पण सस्टेन केलेलं आहे मार्केट, बरोबर. म्हणून या लेवलला इथपर्यंत येऊ शकतो पहिला टार्गेट. आणि ह्याच्यानंतर वरती गेलं तर साठ हजार चारशे सत्तेचाळीस, आपण हे एक पन्नास पॉईंटचा मुवमेंट, आणि त्यानंतर सायकोलॉजिकल नंबर साठ हजार पाचशेचा जो की एक राऊंड फिगर नंबर असतो तिथपर्यंत जाऊ शकते. जसं की मी इथं पण जर एक ड्रॉ केलं साठ हजार पाचशेचा पॉईंट, बरोबर, तर हे एक लेवल वरच्या साईडला असू शकतंय. तर अशा प्रकारे आपण बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये डेली analises असं बघणार आहे. जास्त काही खूप अवघड नाही आहे, फक्त तुम्हाला मी लेवल्स काढून त्याचे कारण देखील सांगितलेलं आहे कुठून कुठपर्यंत जाऊ शकतंय. तर निश्चितच असं झालं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकताय. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर असेच पुढचे एनालि analises चे व्हिडिओज तुम्हाला डेली बघायचे असतील तर. तर भेटूया पुढच्या नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.